पाहू शकता खूप टायमानंतरची मेहनत आपल्याला भेटलेली आहे. बघा भरपूर असे मासे आपल्याला भेटलेले आहेत. बघा तुम्ही, वाम देखील आहे आणि हातामध्ये कारवाली देखील आहे. भरपूर असे मासे भेटलेले आहेत. जय शिवराय, जय आगरी कोली मित्रांनो. आज आलोय मासेमारी करण्यासाठी. भरपूर दिवसांनी आलोय नदीवर आमच्या आणि आज आपला पूर्ण ब्लॉग हा मा मासेमारीचा असणार आहे. पाहू शकता चांगला असा व्ह्यू आहे आणि आपल्या मागे देखील आपला रमेश मित्र देखील भुसा टाकलेला आहे, मासे पकडतोय तिथे. आणि आपल्या मागे पाहू शकता तुम्ही सगुणाबागचा स्पॉट आहे इथे आणि भरपूर असा नदीला पाणी देखील आज आहे. चला तर मित्रांनो, आज चांगली अशी आपण मासेमारी देखील करणार आहोत. चला मित्रांनो, आता आपल्याला आपला पूर्ण सेटअप तयार करू. दादा आता थोड्याच वेळात आपला पूर्ण सेटअप तयार करेल. चला तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता माझ्या हातामध्ये बिसलरीची बाटली आहे आणि त्याच्यामध्ये घेऊन आलोय दोन लिंबू टाकलेत आणि लिंबू सरबत केलं, साखर वगैरे टाकले आणि दादाने आता इथे गलछडी वगैरे काढलेली आहे आणि रमेश देखील इथे भुसा टाकतोय आपला. बघू भुशाला देखील मासे लागले तर आपल्याला भेटतील. आम्हाला जरी नाही लागले तरी आज आपली रमेश देखील आपली भाजी तर करेलच आज. पाहू शकता तुम्ही चांगला असा व्ह्यू आहे नदी. मित्रांनो या आता घेतलाय लिंबू सरबत, आता पितोय थोडा थोडा. आणि ऊन देखील भरपूर पडलेलं आहे. आता वाजलेत अडीच. उन्हाच्या तडाख्यामध्येच इथं आलोय नदीवर आणि पाहू शकता इकडे दादा पूर्ण सेटअप लावतोय आता आपल्या गलछडीचा. आणि आज आपण इथंच फिशिंग करणार आहोत. भेटले तर भेटतील कदाचित, कारण की ऊन देखील भरपूर पडलेलं आहे. म्हणून उन्हामध्ये मित्रांनो खरोखर लिंबू सरबतचा खरोखर फायदा होतो. म्हणून आज बिसलरीमध्ये टाकून दोन लिंबू घेऊन आलो आणि साखर देखील घरून घेऊन आलो. मस्त लिंबू सरबत बनवलं आहे, आता पितोय. मित्रांनो पाहू शकता दादाने आता सेटअप तयार करायला घेतला आहे इथे. आणि दादा हा कोणता चमचा आहे?
भोपाली.
भोपाली आहे का? आणि यांना कधी घेऊन आला तू सी एस टी सी मस्जिदवरून?
चार दिवस झाले.
आता पूर्ण नवीन सेटअप घेऊन आलाय ना?
पूर्ण नवीन घेऊन आलोय. जुना काय कामाचं नसतंय ना, मग नवीनच घ्यायला लागतंय ते.
पाहू शकता मित्रांनो कसा सेटअप बांधतोय दादा बघा इथे. आणि खूप चांगला असा व्ह्यू देखील आहे इथे. आणि भुशाला देखील मासे लागतात ते बघा, रमेश काढतोय मासे. हा बघा पाहू शकता तुम्ही, पाहू शकता फिशिंग रॉडने फिशिंग करण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि आता दादा रॉड टाकतोय आपल्या पाण्यामध्ये. बघू काय कॅच होतोय का मासा आपल्याला. झाला तर मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोयच मी, पण शंभर टक्के आपल्याला लागेल हीच अपेक्षा ठेवणार आपण.
बघू मित्रांनो, या जागेवर काही कॅच होतोय का आपल्याला. आपण पुढे देखील ट्राय केली, तिथे काही कॅच झाले नाही मासे. आता या थोडा पुढे आले, पण आपल्याला एक ऑप्शन आपण ठेवलेला आहे, कारण की आपला भुसा देखील टाकलेला आहे तिथे, मासे तिथे देखील आपल्याला भेटतीलच. इथे जरी नाही भेटला कॅच करायला तरी आपण भुशावर आपण मासेमारी करणारच आहोत. शिवडा मासा देखील नाही भेटला तरी आपल्याला मल्याचे मासे आपल्या भुशावर तर शंभर टक्के भेटतीलच, कारण की रमेश गेलाय नदीच्या आतमध्ये, भुसा टाकलाय त्याने आता, तिथे देखील आपल्याला मासे तर भेटतीलच. मित्रांनो, आज तुम्हाला आपल्या चॅनेलवर मासे बघायला तर शंभर टक्के भेटतीलच. मित्रांनो, पाहू शकता आपल्या भुशाला मासे लागण्याचं काम आणि काढण्याचं काम करीत आहे. बघा तुम्ही भुसा कसा काढतात ते. आणि इथे मासे देखील लागलेले आहेत, तुम्हाला बघायला भेटतील. बघू शकता तिथे दोन मले लागलेले आहेत भुशाला,
नाही, चार वाजे.
भरपूर लागलेले आहेत, चार ते पाच आहेत भुशाला आपल्या.
एकच आहे का झिरोच आहे?
छोटासा येतो पण ते कडेला टाकलं ना चांगलं बारीक.
हम्म.
भरपूर असे मले लागलेले आहेत भुशाला आपल्या, पाहू शकता तुम्ही. शकता हा मल्याचा मासा लागलेला आहे भुशाला, कसा काढतात बघा. टाक.
चमचा लागेल का नाही लागेल त्याची काय गॅरंटी?
गॅरंटी नाही का?
<laughs>
मित्रांनो पाहू शकता आम्हाला भुशाला कोणता मासा लागला आहे बघा तुम्ही.
हा
आणि खूप चांगला असा मासा आहे हा. याला गोरा पापलेट असा बोलतात याला. चला तर मित्रांनो आपण त्याला सोडून देऊ. तिकडे पण लागलाय,
हा
सोडून दिलाय मित्रांनो त्याला आपण.
मोठी होत असते रे मला वाटतं इथं. नाही.
तो बघा तो एक सोडला. पाहू शकता खूप टायमानंतरची मेहनत आपल्याला भेटलेली आहे. बघा भरपूर असे मासे आपल्याला भेटलेले आहेत. बघा तुम्ही, वाम देखील आहे आणि हातामध्ये कारवाली देखील आहे. भरपूर असे मासे भेटलेले आहेत.